मैदानाच्या संदर्भात एक महत्त्वाची अपडेट आहे. आत्ताच मी मैदानाला जाण्यासाठी निघलो होतो, कारण रात्री बघा मी तुम्हाला बाईट टाकली होती की मैदान होणार आहे, तर मला त्यांनी आयोजकांनी सांगितलं होतं की मैदान होतं आहे, कारण थोडक्यात पाऊस पडला होता, त्याच्यामुळे मैदानाला आपल्या उद्या गाडा मालक आला तरी काही हरकत नाही अशी त्यांनी सांगितले होते बाईटमध्ये. पण आज सकाळी तुम्ही बघू शकता, आता माझ्या पाठीमागून तुम्ही बघू शकता, जो वातावरण आहे तो खूप खराब झालेला आहे आणि पावसाची दाट शक्यता. आणि सकाळी पण फाटीमध्ये थोडाफार पाऊस पडला होता 2 मिनिटासाठी आणि मी फोन पण केला आयोजकांना, सोमनाथ पाटील असतील यांना, की मैदान होणार का नक्की नाही. तर त्यावेळी सांगितलं आत्तापर्यंत आम्ही 10 वाजेपर्यंत जर मैदान होण्याची दाट शक्यता आहे. पण आता जस्ट मी रस्त्यालाच आहे, आता मी तुम्हाला दाखवतो मी कुठं आहे. मी या बदलापूरमध्ये पोहोचलो होतो आणि वालिवलीच्या या चढणीवर मी आहे. आता इथून मी शूट करतो, तुम्हाला दाखवतो. मैदानाला जाण्यासाठी निघलो होतो आणि आयोजकांचा कॉल आला मला की भाऊ मैदान आपण आता पोस्टपोन करूया, कारण आता जस्ट 5-10 मिनिटं आधी पण पाऊस पडलाय आणि जो फाटीवर रोड रोलर आहे तो रोड रोलर पण ते फिरवला, पण त्याच्यामध्ये चिकट झालाय. तर मैदानची तारीख लवकरच आपल्या समोर येत आहे. बघूया कधी ठेवतात. पण आजचा जो मैदान आहे उंबरवेड्याचा हा पूर्णपणे कॅन्सल करण्यात आलेला आहे. माहिती अशी देतो, तर काल मी व्हिडिओ टाकली त्याच्यामध्ये एक दोन जणांच्या कमेंट आल्या, भाऊ उद्या नक्कीच काय असेल ते सकाळी लवकरच दाखव. आणि मी लवकरच जाण्यासाठी निघलो होतो. बघा आता मला मला वाटतं 10:30 का 11 10:30 झाल्यात, 10:30ला मी निघलो होतो आणि आता मी बदलापूरमध्ये आलो. आता मी इथं राहतो तिकडे अंबरनाथ, अंबरनाथ पण नाही समजा, आमचा कल्याणमध्ये राहतो, आमचा कल्याणमध्ये गाव येतं, तिथून मी इथपर्यंत पोहोचलो. आणि आता पाठीमागं तुम्ही वेदर पण बघू शकता, खूप खराब झालं आहे. म्हणजे पाऊस दाट शक्यता होण्याची आज संभावना आहे, म्हणजे होईलच पाऊस. कारण आज ज्या जिथं तिथं आलो ना, आता मी रस्त्याला पण आलो ना, आता सर्व ठिकाणी पाऊस झालाय. आमच्या कल्याणमध्ये पाऊस नव्हता आता मगाशी मी आलो तेव्हा. आणि जसा बदलापूरमध्ये आलो, आपला CNG आहे, CNGच्या लादी कंपनी फॉरेस्ट नाक्याच्या पुढं आलो, तिथून सर्व रोड ओला झालेला आहे, तिथून पूर्ण पाऊस झाला आहे. आता मी पुढं पण जाण्यासाठी विचार करतो जाऊ का नको, पण आयोजकांचाच कॉल आला मला की आपण मैदान कॅन्सल करतोय, आपण लवकरच दुसरी तारीख डिक्लेअर करूया. तर ही होती माहिती मैदानाचे अपडेट. आणि बघा आता कुठं मैदान आज असेल ते मला माहिती नाही, दुसऱ्या कुठं मैदान असेल तर तिथं नक्कीच जाऊया आपण. कारण पाऊस हा म्हणजे प्रत्येक ठिकाणी पडतोय असं नाही, कारण कुठं कुठं पडतोय कुठं कुठं नाही पडत. जिथं मैदान होणार असेल तिथं पोहोचूया आपण. चला मी पुढचे काही अपडेट तुम्हाला नक्की देतो. आणि हो, मी आयोजकांना आता मगाशी सांगितलं की 2-4 व्हिडिओ मला तुमच्याकडनं तिकडनं पाठवा, कारण कुठेतरी बघा जे दिसल्यानंतर माहिती पण होतं की आता चर्चेसत्रावर मुद्द्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की बरेचसे म्हणजे गाडा मालक आहेत किंवा काही जे नियोजन करतायत किंवा ड्रायव्हर आहेत ते चर्चासत्रावर आहेत. मुंबईचा जो बैलगाडा संघटनेचा ग्रुप आहे त्या ग्रुपवर आहेत, त्यांना पूर्णपणे माहिती भेटून जातो.
म्हणजे तुम्ही आम्ही आहेत बघा, आता मी पण नाही चर्चासत्रावर आणि जे बैलगाडा शर्यत शौकीन म्हणजे चाहते आहेत त्यांना काही माहिती नाही पडत की काय चर्चासत्रावर नक्की चर्चा होते, तर मैदान होणार का नाही होणार, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ बनवतो. कारण आज भरपूर जण सोन्याला बघण्यासाठी तिथं मैदानात येणार होते. कारण मी बघितलं ना ते कालची बाईट पाहिली त्याच्यामध्ये की लोकेशन पाठवा की कुठला स्टेशन जवळ आहे, तर एक्साइटमेंट असतं. तर चला आता बघूया लवकरच कुठला मैदान त्यावेळी डिक्लेअर करतील किंवा कुठली तारीख डिक्लेअर करतील ते आपण पुरं नक्की तुम्हाला माहिती देईन. समोर तुम्ही बघू शकता, हा मला वाटतं बदलापूरचा व्ह्यूज आहे. मी वालिवलीच्या त्या चढणीवर आहे. इकडे ही चढण बघू शकता तुम्ही, इथे गाड्या जातात बघा. आता मी इथे थांबलोय आणि याच्या पुढे मी पण नाही जात, कारण कुठेतरी लांब पण आहे मुरबाडचं मैदान, त्याच्यामुळे पुढचं तिकडचं तुम्हाला दाखवतो मुरबाड साईडला ते बघा. आता पण इकडे मला वाटतं थोडाफार पाऊस चालूच आहे बघा. या बिल्डिंगच्या या साईडला बघा तुम्ही, पूर्ण धुका झालाय, म्हणजे पाऊस आज 100% होणारच होणार. आणि नाही झाला तर बघूया आपण दुसरा कुठला मैदान झाला तिथं पोचूया.